हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे बघा, चवीची सफर आणि बरंच काही. तर आजची रेसिपी आहे इडली सांबर आणि नारळाची चटणी. तर बराच वेळा आपण पाहिलं असेल की इडली बनवताना सोड्याचा यूज केला जातो, तर तो सोडा आपल्या शरीरासाठी घातक असतो. तर आज मी सोडा न घालता इडली कशी फुगवायची यासाठी एक ट्रिक शेअर करते बघा. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर इथं आपल्याला पहिल्यांदा सांबर बनवायचं आहे. तर सांबरसाठी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे, त्यानंतर मुगाची डाळ घेतलेली आहे बघा. तर सगळ्या डाळींचं आपल्याला सांबर बनायचं आहे. त्यानंतर इथं मसूर डाळ घेतलेली आहे मी आणि 2-3 चमचे त्यामध्ये उडदाची डाळ टाकायची आहे, ज्यामुळे त्या सांबरला एकदम मस्त असा आंबूसपणा येतो. छान असं मिक्स करायचं आहे सगळं. यानंतर ह्या डाळी व्यवस्थितपणे वॉश करून घ्या बघा, कारण त्याला धूळ वगैरे चिटकलेली असते. इथं मी कुकरमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं बघा. यामध्ये या वॉश करून घेतलेल्या डाळी आहेत ना त्या टाकायच्यात, वरून मीठ आणि हळद घालायची आहे. मस्त मिक्स करून घ्या आणि वरतून एक पळी तेल घालायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी आहे ते बाहेर येऊ नये. डाळ शिजती तोवर ज्या भाज्या त्यामध्ये टाकायच्या त्या सगळ्या बारीक चिरून घ्यायच्यात. अद्रक लसूण पेस्ट करण्यासाठी आणि चिंचगुळीचा कोळ, सुहाना मसाला घ्यायचा आहे. बघा इथं आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर त्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा आणि वांगं टाकून घेऊयात. माझ्याजवळ भोपळा नव्हता, त्याच्यासाठी मी इथं वांगं वापरलेलं आहे. मस्त मिक्स करून त्याचं झाकण लावून आणखी एक शिट्टी काढून घ्यायची. यानंतर कढई ठेवायची बघा, ती तापल्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आपल्या गरजेनुसार, जेवढं आवडतं तेवढं. आणि यामध्ये फोडणीसाठी आपण मोहरी टाकायची 1 चमचा, ती मस्त अशी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर जिरं टाकायचं, 2 लाल मिरच्या टाकायच्यात, आपण चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे त्यामध्ये आणि मस्त मिक्स करून ते सॉफ्ट होईपर्यंत फ्राय होऊ द्यायचं त्याला. त्यानंतर साईडला थोडासा कढीपत्ता टाकायचा, तोही तडतडू द्यायचा. मिक्स करत राहायचं त्याला, म्हणजे व्यवस्थित तो फ्राय केला जातो. बघा छान दिसतंय. यानंतर आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घ्यायची आणि त्यामध्ये घालायची. याने मस्त झणझणीत असा सांबर तयार होतो बघा. व्यवस्थितपणे त्याचा ओलसरपणा जाऊ द्यायचा आहे तेलामध्ये. फोडणी छान बसली की सांबरही छान लागतं बघा. यानंतर आपण चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो त्यामध्ये घालायचा आहे आणि हा सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे बघा 1 चमचा, यामुळे टोमॅटो लवकर परतला जातो.
इथं आपला टोमॅटो सॉफ्ट झाला आहे बघा. यानंतर यामध्ये 1 चमचा हळद घालायची आहे, ज्यामुळं की सांबरला रंग छान येईल. मस्त मिक्स करायचं आहे ते. आणि आपण शिजून घेतलेली डाळ होती ज्यामध्ये शेंगा आणि वांगं घातलं होतं ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं मस्त. आता यामध्ये आपण लाल चटणी असते ना आपली, ते घालायची आहे. आपल्याला तिखट जसं आवडतं तसं घाला. आणि त्यानंतर आपण जो सुहाना मसाला घेतला होता तो त्यामध्ये घालायचा आहे बघा. 1 चमचा 2 चमचा आपल्या आवडीनुसार घालू शकता. बघा मस्त लाल रंग येऊ लागला याला. आता चिंचेचा आणि गुळाचा कोळ जो होता तो घालायचा थोडासा, यामुळे थोडंसं आंबट होतं सांबर. आणि गरम केलेलं पाणी मिक्स करायचं आहे बघा. जसे आपल्याला पातळ किंवा घट्ट आवडतं तसं त्यामध्ये आपण टाकू शकता पाणी आणि मिक्स करायचं. आणि मस्त याला लो फ्लेमवर उकळी येऊ द्यायची आहे. मस्त बॉईल होतं आहे. वरतून खूप सारी कोथिंबीर घाला यामध्ये, कोथिंबीरनं चव खूप छान लागते. आपल्या चवीनुसार मीठ घालूया यामध्ये. बघा मस्त बॉईल झालेलं आहे बघा, कलरही एकदम सुरेख असा आला आहे, लालसर कलर दिसतोय बघा. आणि असा आणखीन त्याची चव वाढवण्यासाठी यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. वरतूनही घेऊ शकता, पण मी इथंच वापरते. मस्त आंबूस लागतं यामुळे, तिखट गोड आणि आंबूस अशी सांबरची चव लागेल बघा. इथं आपलं सांबर रेडी झालेलं आहे. आता इडलीची तयारी करूया. तर काल मी दिवसभर 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ वेगवेगळी दिवसभर भिजायला घातली होती. त्यानंतर रात्री ते मिक्सरला बारीक करून रात्रभर फर्मेंटेशन व्हायला ठेवलं. तर यामध्ये बघा मी सोडा अजिबात वापरलेला नाही. तर सोडा नाही तर मग ते पीठ फुगण्यासाठी काय यूज करायचं, तर काय करायचं, आपला जो रोजचा खाण्याचा कांदा असतो त्याची एक फोड त्यामध्ये टाका आणि ते मस्त फुगतं बघा. सोड्याची वगैरे काहीही गरज नाही, त्या कांद्यानेच कमाल होते बघा आणि पीठ मस्त असं फुगलं जातं. तर बघा कसलं मस्त फुगलेलं आहे, एकदम बुडबुडे आले त्यामध्ये, म्हणजे चांगलं फुगलेलं आहे. आणि इडलीसाठी पीठ हे फुगलेलंच पाहिजे, त्यामुळेच इडली आपली स्पॉन्जी बनली जाते. आता हे पीठ आहे ना मस्त मिक्स करून घ्यायचं आणि त्याला एकदम सॉफ्ट एकजीव असं बनवायचं आहे. बघा पीठ एकदम मस्त असं फुगलेलं आहे आणि सॉफ्टही झालेलं आहे. आता यामध्ये आपण इडलीला चव यावी यासाठी 1 चमचा मीठ घालूयात आणि ते मीठ मस्त मिक्स करून घेऊया त्यामध्ये बघा.
मिक्स करायचं आहे आणि एकसारखं दिसलं पाहिजे ते. तर चला इडली बनवूयात. त्यासाठी आपलं इडलीचं भांडं आहे ना, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे 1-1.5 ग्लास. त्यामध्ये अर्धा लिंबू चिरून टाकायचा आहे, जेणेकरून ते भांडं करपलं नाही जात. आणि ते तापायला ठेवायचे, मस्त उकळी येऊ द्यायची त्या पाण्याला. आता बघूया, जे इडलीचं भांड्याचा साचा आहे ना त्याला तेल लावून घेऊ. या तेलामुळे इडली खाली चिटकत नाही आहे. मस्त सगळ्या भांड्यांना आपण तेल लावून घ्यायचं आहे बघा. इथं माझ्याकडे ब्रश नाही आहे तर मी हातानेच त्याला तेल लावून घेते. खूप जास्तही तेल नाही वापरायचं आहे, थोडंसं टाकलं एक एक थेंब दोन दोन थेंब तरी चालतं. इथं तेल लावून घेतलं आहे. आता आपण जे इडलीचं पीठ आहे एकदम सॉफ्ट झालेलं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा. माझ्याकडे 3 साच्यांचा इडलीचं भांडं आहे बघा, त्यामुळे एकसोबत 4 त्रिक 12 म्हणजे 12 इडल्या बनल्या जातात. तिन्ही साच्यामध्ये इडलीचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि जास्तच भरलेलं आहे मी ते, कारण मोठ्या मोठ्याच इडल्या ठीक आहेत, पटकन होतात आणि त्या फुगून आणखीन खूप मोठ्या होणार आहेत. आता आणखीन फुगलेलं नाही ते आपण भांड्यामध्ये ठेवलेलं नाही. आता बघा मस्त उकळी आली आहे पाण्याला. वरतून आपण हे तिन्ही साचे त्यामध्ये ठेवूया. आणि साचा कसा ठेवायचा आहे तर जे होल आहेत ना त्याच्यावरती इडली आली पाहिजे असं ठेवायचं, म्हणजे ती इडलीला लवकर वाफ लागते आणि मस्त स्पॉन्जी होते. तर याला झाकण ठेवून आपण थोडा वेळ 3-4 मिनिट लागतातच. गॅस फुल ठेवायचा आहे म्हणजे लवकर इडली बनली जाते. तर पहा आपण उघडून बघूयात, आता टाईम झालेला आहे तेवढा. बघा मस्त इडली फुगली आहे, वरतीपर्यंत अशी टम्म फुगल्यासारखी दिसते बघा. आता यामध्ये आपण चाकू आतमध्ये घालून बघायचं, त्यामध्ये जर पीठ नाही चिटकलं तर आपली इडली रेडी झालेली आहे बघा. आता एक एक साचा त्यामध्ये मधून काढायचा आहे. बघा फुगलेली आहे मस्त. आता एक एक इडली चाकून काढून घ्यायची बघा. त्याच्या कडेनं असं घ्यायचं फिरवून. बघा निघलेली आपली, खाली अजिबात चिटकलेली नाही आणि किती फुगली आहे बघा नुसती. तुम्हाला एक तोडून दाखवते बघा कसली स्पॉन्जी झाली आहे, एकदम स्पंजसारखी झाली आहे बघा, सॉफ्ट एकदम सॉफ्ट. आणि आपण सोडा अजिबात वापरलेला नाही यामध्ये, काय तर कांद्याचा एक तुकडा टाकला होता त्यामध्ये आणि त्यानंच आपलं पीठ एकदम मस्त असं फुगलेलं आहे बघा, कसली सॉफ्ट झाली आहे. याला म्हणतात परफेक्ट अशी इडली. आपलं सांबारही इथं रेडी झालेलं आहे. यानंतर आपण याला ताटामध्ये वाढून घेऊया खाण्यासाठी.
बघा मस्त शेंग, आपण फोडणीसाठी घातलेल्या मिरच्या, त्यामुळं मस्त असा कलर आलेला आहे बघा त्याला. तर इथं मी नारळाची चटणी पण बनवलेली आहे, ती रेसिपी मी नंतर तुम्हाला टाकल आपल्या चॅनलवरती. तर बघा काय ताट दिसतं एकदम. <laughs> आणि इडली बघा स्पॉन्जी झाली बघा एकदम. असे तुकडे करून त्यामध्ये टाकायची आणि मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.